मंडळी, मराठी मालिका विश्वातनं एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. टीव्ही मालिका अप्पी आमची कलेक्टर, लाखात एक आमचा दादा या मालिकांमधील प्रमुख अभिनेता संतोष हनुमंत नलावडे यांचं दुःखद निधन झालं आहे. नांदेड येथे रस्ते अपघातात त्यांचा मृत्यू झाला. संतोष अवघ्या 49 वर्षाचे होते. ते सातारा जिल्हाधिकारी कार्यालयातील रेकॉर्ड विभागात कार्यरत होते. नांदेड येथे विभागीय महसूल क्रीडा स्पर्धेसाठी ते गेले होते. तेथे त्यांचा अपघात होऊन ते गंभीर जखमी झाले. त्यांच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू होते. मात्र उपचारादरम्यान काल दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास त्यांचं निधन झालं. त्यांच्यावर वाडे, जिल्हा सातारा या ठिकाणी अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. मनमिळाऊ स्वभावाचे असल्याने त्यांचा मित्रपरिवार मोठा होता. हौशी नाटकामधून आपल्या करिअरची त्यांनी सुरुवात केली होती. यानंतर त्यांनी अप्पी आमची कलेक्टर, शेतकरी नवरा हवा, लाखात एक आमचा दादा, मन झालं बाजींद, कॉन्स्टेबल मंजू, लागीर झालं जी अशा मालिकांमध्ये आणि काही चित्रपटांमध्ये त्यांनी सहकलाकार म्हणून काम केलं होतं. आपल्या चॅनलकडून त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली.